नवसाला पावणारे सद्गुरू श्री संत कृष्णाजी महाराज खिस्ते यांचा समाधी सोहळा खिस्ते गल्लीतील त्यांच्या मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांनी संपन्न होत आहे. कार्तिक वद्य त्रयोदशी समाधी दिनी मंदिरात पहाटे अभिषेक, मंत्रोच्चार, भजन, प्रवचन, कीर्तन आदी कार्यक्रम होतील. दुपारी बारा वाजता महानैवेद्य दाखवण्यात येईल. त्यानंतर सर्वांना महाप्रसाद देण्यात येईल. सर्वांनी दर्शन व महाप्रसादाचा अवश्य लाभ घ्यावा, असे आवाहन सालकरी श्री खिस्ते बंधूंनी केले आहे.
मी सुनील पद्माकर खिस्ते, कृष्णाजी महाराजांचे वंशज आठवे. आता कृष्णाजी महाराजांची दोनशे एकतीसावी पुण्यतिथी समाधी सोहळा साजरी होतोय एकोणीस अकरा दोन हजार पंचवीसला. तर त्यानिमित्ताने इथं सप्ताह चालू आहे. सकाळी काकड आरती, भजन, पारायण चालू आहे. आणि पुण्यतिथी दिवशी मुख्य दिवस म्हणजे तो बुधवारी कार्तिक कृष्ण चतुर्दशीला कृष्णाजी महाराजांनी देह ठेवला. या ठिकाणी देह ठेवला. इथं दुसऱ्या दिवशी सुंदर तुळस उगवली आणि आकाशातनं पुष्पवृष्टी झाली या ठिकाणी. इथं मुख्य समाधी आणि काळ्या मारुतीकडे तिकडे कीर्तन समाधी आहे महाराजांची. आता इथं त्या दिवशी सकाळी कार्यक्रम म्हणजे अभिषेक होतो, ब्रह्मवृंदांचा मंत्रघोष होतो आणि ब्राह्मण भोजन होतं. ब्राह्मण भोजन झाल्यानंतर त्या जेवलेल्या उष्ट्या पत्रावळीमध्ये पात्रामध्ये आम्ही सगळेजण पूर्वीपासनं लहानापासून सगळेजण लोळतो आणि नदीला स्नान करून येतो, मग प्रसाद घेतो. ही आमची परंपरा आहे. हां, रात्री त्या दिवशी भजन होतं. भजन झालं तर गावातले सगळे मंडळी दर्शनाला येतात. रात्री भजन होतं. असा हा सोहळा दोनशे एकतीसावा यावर्षी आलेला आहे एकोणीस अकरा दोन हजार पंचवीसला. आणि कृष्णाजी महाराजांचं हे खिस्ते गल्ली नाव पडलेलं आहे इथं. या इथं महाराजांनी देव ठेवला. महाराजांच्या मलाचे सगळे वंशज खिस्ते गल्ली इथं राहतात सगळे.